डोणगावमध्ये शिलाई मशीनवर झाले गौरीचं आगमन, एक आगळा वेगळा पूजन साऱ्यांचं लक्ष वेधतंय. डोणगाव येथून एक आगळी वेगळी बातमी समोर येते. गणेशोत्सव आणि गौरी पूजन सणाच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक जण आपापल्या परीनं पूजन करत असतो. पण डोणगावमधील एका कुटुंबानं यंदा वेगळीच कल्पना दाखवत शिलाई मशीनवर काम करत असताना गौरी मातेचं स्वागत केलंय. गौरी पूजन म्हटलं की नटणं, थटणं, देखावे, सजावट आणि भव्यतेची कल्पना डोळ्यासमोर येते. मात्र डोणगावमधील आखाडे कुटुंबानं यंदा वेगळी वाट निवडली आहे. घरात शिलाई मशीनवर काम सुरू असतानाच त्याच ठिकाणी गौरी मातेची प्रतिष्ठापना करण्यात आली. या उपक्रमामागे आहे एक सकारात्मक संदेश. गौरी म्हणजे केवळ सौंदर्याची नाही, तर कष्टाची, मेहनतीची आणि आत्मनिर्भरतेचंही प्रतीक आहे. गौरी मातेच्या पायाशी ठेवलेले कपड्यांचे तुकडे, बाजूला ठेवलेली सुई धाग्याची पेटी आणि शिलाई मशीन या दृश्यांनी अनेकांना भावूक केलं. ही पूजा म्हणजे एका सामान्य कुटुंबातील स्त्रीच्या कष्टांना दिलेला मान आहे. या अनोख्या पूजनाच्या निमित्तानं डोणगावच्या आकाडे कुटुंबानं एक संदेश दिलाय. आपल्या सणांमध्ये भव्यतेपेक्षा भावना मोठी असते आणि आजही आपल्या संस्कृतीत अशीच सृजनशीलता आणि सामाजिक भान जपलं जाते, हे या उदाहरणातून स्पष्ट होतं. गौरी पूजनाचा हा आगळा उपक्रम खरंच प्रेरणादायी आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातच गणरायाचं आगमन झालं आणि महालक्ष्मीचं सुद्धा आगमन या ठिकाणी होते. संपूर्ण महाराष्ट्रातच हा सण आनंदात उत्साहात साजरा होतो. मग त्यात नटणं, खटणं, सजावट आणि भवितव्याचं डोळ्यासमोर ठेवून एक नवं चैतन्य या ठिकाणी निर्माण होते. महाराष्ट्रभरातच गौरी पूजनाचं आगमन मोठ्या थाटात झालंय. मात्र यामध्ये देखावे हे खूप महत्वाचे ठरतात. महाराष्ट्रातल्या डोणगाव या ठिकाणी आपण जर बघितलं तर शिलाई मशीनवर असताना या ठिकाणी गौरीपूजन आणि महालक्ष्मीचं आगमन झालेलं आहे. आखाडे कुटुंबाचं हे आगळं वेगळं सजावट आता लक्ष वेधून घेत आहे. आपण आपल्यासोबत आखाडे कुटुंबातील सदस्य आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ताई, कसं सुचलं, कशी संकल्पना होती, काय ध्येय होतं?
नमस्कार, माझं नाव प्रतिभा आखाडे. सहज एक रील्स बघितली आणि त्याच्यातूनच डोक्यात आल्या आणि आपला स्वतःचा व्यवसाय तोच आहे, त्याच्यामुळं काहीतरी असं छोटंसं आपल्या व्यवसायाप्रती प्रेम असल्यामुळं करण्याचा प्रयत्न केला.
व्यवसायाला प्राधान्य देत आपण लक्ष्मीपूजन केलं.
हा, लक्ष्मीपूजन.
आणखी काही काय संदेश द्यावा असं तुम्हाला वाटतं किंवा? नक्कीच, तर ज्या व्यवसायातून आपण सुख समृद्धी लक्ष्मी आपल्या घरी नांदते, त्याच व्यवसायाला डोळ्यासमोर ठेवून हे लक्ष्मीपूजन केल्याचं आखाडे कुटुंबाचे सदस्य आपल्या ताईंनी सांगितले. मात्र संपूर्ण महाराष्ट्रात हा उत्सव आनंदात साजरा होते आणि आज गौरीपूजन आज हा शेवटचा दिवस गौरी पूजनाचा असून या ठिकाणी आपण जर बघितलं, शिलाई मशीनच्या माध्यमातून एक महाराष्ट्रभर वेगळा आगळा वेगळा संदेश देण्याचं काम आखाडे कुटुंबियाने केलं असंच म्हणता येईल.
अशाच बातम्यांसाठी पाहत रहा आपला Vidarbha live. Bureau report, Dongaon, Buldhana.